आपण बाबासाहेबांबद्दल जे महामानव महामानव बोलताना त्याच्याही पलीकडे माझी झेप आहे. मी तर स्वतः समजतो की हे परमेश्वरीचा अवतार आहे. बाबासाहेब हे परमेश्वरीचा अवतार आहेत असं मी मानतो आणि त्यांना शतशत दंडवत करून, आता वयाच्या हिशोबात मला काही आठवत नाही बराचसा, तरी बोलण्याचा मी प्रयत्न करतो. मी एक बाबासाहेबांच्याबद्दल नुसता जय जय करणारा नाही, नुसता जय जय करणारा नाही, तर त्यांनी जे हाती घेतलेलं कार्य त्याच्यात हातभार लावणाऱ्यापैकी मी आहे. तुम्हाला माहीत आहे, या भागात खूप जुनं थोडंफार शिक्षण घेतलेला मी आहे. आमच्या काळात, स्वातंत्र्य काळात आम्ही फौजवाड्यात, हरिजनवाड्यात त्या टायमाला साफसफाई करायला, चहा पान करायला घेत असत. म्हणून त्यावेळेला आमची मन तयार झाला होता. ज्या टायमाला बाबासाहेबांनी माझ्या चौथ्या तळ्यात प्रवेश घेतला, त्या टायमाला वामच्याच्या तळ्यात इथल्या मंडळींना मी प्रवेश दिला. आता तुम्ही विचाराल सर, या तळ्याचा पाण्याचा आणि या म्हणजे संबंध काय होता? तो काळ असा होता, सर्व करायला कूड असायची, जमिनी करायला लागायची. उन्हाळा संपता आणि पावसाळा येताना एक आवड क्षमता असायची, तर जमिनी करायला लागायच्या. जमिनी करता पाण्याची गरज लागायची. त्यावेळेला ही मंडळी जायची तिथं आणि त्या पाण्याच्या शेजारी राहायचे. तेव्हा मी तिथे फिरून आलो, म्हटलं तुम्ही थांबल्या का अजून? नाही, तो गावातला कोणतरी येईल आणि मग आम्हाला पाणी दे, नाही तर तू तरी दे. मी सांगितलं मी देत नाही आणि कोण गावातला तुम्ही तळ्यात उतरा. त्या टायमाला वाचत दंडी साहेब असा मान होता माझा, बराबर लोक उतरले. त्यावेळी आमची ती माधुबाई, जनाबाई सगळी जुनी मंडळी होती ना, भारदस्त बाया होत्या दोन, आणि बाकी म्हणजे तळ्यात उतरली भराभर आणि पाणी याची सुरुवात केली. हा हा म्हणताना गावात बातमी गेली. त्यावेळी आता वासुदेव आले बाय, वासुदेव आले ना, त्यांचे आजोबा हे कारभारी होते, बापू चोरमेकर. जसे जे के पाटील आहेत ना, यांचेही आजोबा गणा मुक्तार आणि जे आर पाटलांचे वडील ते कारभारी होते. पण ते जे आर पाटलांचे वडील आणि बापू चोरमेकर यांना थोडासा स्वातंत्र्य मिळायचं समजलं होतं काहीतरी. म्हणजे गणा मुक्तार यांना कल्पना नव्हती, ते धावतच आले. मला माहिती होता काय, मी स्वतः उभा होतो. धावत आल्यानंतर अशी माझी उचल ठेव केली, फक्त अंगाला हात नाही लावला माझ्या. अरे काय तू पोरा थोडा शिकला नाही तर तळा वाटवला आपला, उद्या ते घरात येतील असं होती. शांतपणे मी ऐकून घेतलं आणि नंतर एकच उत्तर दिले, उद्या होणार आहे ना ते मी आज केले, उद्या ते होणार आहे, तुम्ही आम्ही एक होणार आहोत. म्हणून आज मी केले. तर प्रतिकूल परिस्थितीत कार्य करणं कठीण असतं. त्यावेळेला आम्ही थोडे बाबासाहेबांना एक खारीचा वाटा म्हणून बाबासाहेबांच्या बाजूने केले. तसेच बाबासाहेबांना माहिती आहे, खरं आहे, हिंदू धर्म सोडवला कारण जर बाबासाहेबांचे असेल तरी जाती येतात, जाती येतात त्यांनी अजिबात मान्य नव्हतं.
जातीयता अजिबात मान्य नव्हती ना. त्यावेळचे ते लोक होते महात्मा गांधी वगैरे, यांनाही असंच होता की बाबासाहेब आपले हिंदू धर्मात जाता उपयोग नाही. मग त्यांनी ठराव केला, मान्य केला या गांधी वगैरे या की आम्ही तुम्ही सांगाल ते मान्य करायला कबूल आहे, हिंदू धर्म एकच असावा ही भावना जातीयता नष्ट करू हे तिथं घडला गेला. आणि एक परिषद नेमली तिथे लाहोरला परिषद नेमली आणि तिथे बाबासाहेबांना अध्यक्ष केले. बाबासाहेबांना अध्यक्ष केले की जात तुम्ही तिथे मोडी काढली सगळी, हा ठराव तिथे पास करायचा ठरला. पण बाबासाहेबांनी जे अध्यक्षाच्या प्रती आहेत ना ते अगोदर वाटले गेले, प्रती ते अध्यक्ष वाटले आणि त्याच्यात एक वाक्य घातला बाबासाहेबांनी की हे माझं हिंदू धर्म शेवटलं भाषण असेल. आणि ही वाक्य त्यांना खटकली. आमची धडपड जी आहे बाबासाहेब हिंदू धर्म सोडून जाता नाही, ही तर आमची तळमळ आहे ना. ना ते घडत असेल तर ती बारगळली. नंतर बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला. चांगला एक महान विद्वान, अतिशय ज्याला ज्ञानी बोलतात, एक ज्ञानी माझा ज्ञानेश्वर अशापैकी ज्ञानी म्हणजे बाबासाहेब, त्याला तोड नाही. म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगते की बाबासाहेब महामानव नाही तर एक परमेश्वर अवतार आहे. मी त्यांना दंडवत करून माझे दोन शब्द पुरे करतो.